आणि आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. अनंत गर्जेला अटक करण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांचा पीए Anant Garje याला अटक करण्यात आल्याची माहिती समोर येते. Gauri Garje यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट समोर येते. अनंत गर्जेला अटक करण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांचा पीए Anant Garje हा सध्या अटकेत आहे. Gauri Garje यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये त्याला अटक झाली आहे. Anant Garje याची पत्नी गौरी हिनं काल राहत्या घरी आत्महत्या केली आणि त्यानंतर आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. गौरीच्या कुटुंबियांनी हत्येचा आरोप केलेला आहे आणि त्या अनुषंगानं पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे आणि या सगळ्या घडामोडीनंतर अनंत गर्जेला अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान Gauri Garje हिच्या शवविच्छेदन अहवालाचा आज जी प्रत आहे ती समोर येणार आहे. तो अहवाल आज सादर केला जाणार आहे आणि त्यानंतर नेमका खुलासा होणार आहे, तिची आत्महत्या झालेली आहे की हत्या, त्यानंतर नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं अत्यंत गरजेचं असेल, कारण गौरीच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप हे केलेले आहेत. या प्रकरणामध्ये आता अनंत गर्जेला अटक करण्यात आली आहे. गौरीच्या पतीला अटक करण्यात आलेली आहे. Anant Garje हा मंत्री पंकजा मुंडे यांचा पीए आहे आणि या संपूर्ण घडामोडीनंतर आता पंकजा मुंडे यांची सुद्धा भूमिका समोर आलेली आहे. या प्रकरणामध्ये कोणताही कसूर राहू नये, पोलिसांनी कडक तपास करावा आणि या संदर्भात कारवाई करावी असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. Gauri Garje यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये अनंत गर्जेला वरळी पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. तिच्या नातेवाईकांनी या सगळ्यामध्ये गंभीर आरोप केलेत. रात्री 1 वाजता त्याला अटक करण्यात आल्याची माहिती मिळतेय. आवेश तांदळे आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊयात. आवेश, आता अनंत गर्जेला अटक करण्यात आली, पोलिसांची काय माहिती?
नक्कीच ऋतुजा, आपल्याला माहित असेल की काल Anant Garje यांच्या पत्नीने आत्महत्या, परवाच्या दिवशी आत्महत्या केली होती. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी आणि Worli Police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर एक प्रकारे सगळ्या माध्यमात ही बातमी पसरली होती की पंकजा मुंडे यांचे पीए Anant Garje आहेत आणि त्यामुळे सगळीकडे चर्चेत Anant Garje यांना पकडण्यासाठी दबाव आलेला होता. अखेर आज काल रात्री 1 वाजता Anant Garje यांना वरळी पोलिसांनी अटक केलेली आहे, कारण की त्यांच्या गौरी पालवे यांनी जी आत्महत्या केली त्या प्रकरणी त्याला अटक केलेली आहे. Anant Garje यांनी तिचे अत्याचार केला आणि बाहेरील संबंधामुळे गर्जे यांनी आत्महत्या केली होती. त्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला होता आणि अखेर वरळी पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे.
आवेश, आणखी एक महत्त्वाची बाब, 3 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे असं समजत होतं, ज्यामध्ये Anant Garje आणि त्या व्यतिरिक्त गौरीची नणंद आणि दीर यांचाही समावेश आहे. त्यांच्या विरोधात कोणती कारवाई करण्यात आली आहे का?
नाही, सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार Anant Garje यांनाच अटक केली आहे, कारण मुख्य जो गुन्हेगार आहे तो अनंत गर्जेच होता आणि त्यांना वरळी पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे जे नंदन आणि धीर त्यांना सुद्धा शोधण्यासाठी वरळी पोलिसांनी तीन पथके पाठवलेली आहे. ऋतुजा.
निश्चित. आवेश, गौरीचा शवविच्छेदन अहवाल आज समोर येणार आहे, त्या संदर्भातली काही माहिती मिळते का, अपडेट मिळते का, कधीपर्यंत हा अहवाल समोर येऊ शकतो? तर काही तांत्रिक अडचणीमुळे आवाज पोहोचू शकत नाहीये, मात्र रात्री 1 वाजता त्याला अटक करण्यात आलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत या सगळ्या संदर्भात बातचीत करूयात. अंजलीताई नमस्कार. अनंत गर्जेला अटक करण्यात आल्याची माहिती ताई मिळतेय.
हो ना, मलाही तीच माहिती कळली आहे, पण त्याला आता पोलिसांनी अटक केली का तो सरेंडर झाला याची अजून क्लॅरिटी आलेली नाहीये. आणि आताच्या म्हणजे काल संध्याकाळी जेव्हा माझी चर्चा झाली होती आयोंशी, तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही 24 तासात त्यांना अटक करू. आता काही गंभीर गोष्टी ज्या आहेत की एकतर तिला नायरमध्ये ती जेव्हा होती किंवा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा स्टेटमेंट रेकॉर्ड करून FIR करत होतो आणि त्यानंतर तिचं जे पोस्टमॉर्टम झालं, तिच्या सासरच्या लोकांपैकी एकही माणूस तिथे उपस्थित नव्हता, एकही नाही. आणि हे सगळं जर ती आत्महत्या असती तर खरंच सासरची सगळी माणसं तिथे अपेक्षित होती, पण तिथे फक्त तिचे आई आणि वडील जे प्रचंड डिस्टर्ब्ड अवस्थेत होते आणि बीडची काही लोक आली होती, त्यांचे नातलग पुण्याहून आले होते, या व्यतिरिक्त तिथे कोणीही तिच्या सासरचं नव्हतं. तर हे सगळं म्हणूनच मी म्हटलं की ह्या सगळ्याची अतिशय गंभीरपणे चौकशी होण्याची गरज आहे. म्हणून मी काल नायरमध्ये तिच्या वडिलांना डीनकडे घेऊन गेले होते आणि तिथे आम्ही लेखी निवेदन दिलं होतं की आम्हाला पोस्टमॉर्टम सुद्धा व्हिडिओग्राफीमध्ये हवंय, कारण पॉलिटिकल प्रेशर येऊन हे केस बंद करण्याचा प्रयत्न होणार होता. तिथे काल काही माणसं देखील आली होती, 2 माणसं आली होती, ज्याच्यापैकी एकाने हे सेटलमेंटचा विषय सुद्धा त्यांच्या बीडच्या लोकांपुढे मांडला. हे सगळं जेव्हा मी ऐकलं आणि याची पूर्ण माहिती मी ACP Bhosale यांना दिली होती, त्यांच्या समोरच त्यांच्या तोंडून बघून घेतलं होतं, ते सगळं बघून मला खूप चीड येते की काय लेवलचं आता राजकारण झालंय, काय लेवलची माणसं झाली आहेत की एक व्यक्तीचा प्राण जातो आणि तिथे सुद्धा सेटलमेंटच्या गोष्टी होतात. हे अतिशय डिस्टर्बिंग आहे सगळं. आणि म्हणूनच आम्ही त्या व्हिडिओग्राफीमध्ये PMची निवेदन देऊन ते काल तसं घडलंय. आता काल संध्याकाळी कळलं की ते ओपिनियन रिझर्व्ह केलंय आणि आज तो रिपोर्ट येणार आहे, बघू पुढे काय होतं. पण हे सगळं ठीक आहे हो, पण त्या मुलीला, एवढ्या छोट्याशा 27 वर्षा मुलीला आज प्राण गमवावे लागले, त्याच्यापेक्षा आणि दुर्दैवी काय असू शकेल, चीड आणणारं काय असू शकेल.
निश्चित. अंजलीजी, आपण एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे सेटलमेंटच्या संदर्भातला. हा अत्यंत गंभीर असा हा आरोप आहे. या संदर्भात पोलिसांना माहिती दिली असता त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया होती, काय प्रतिसाद देण्यात आलाय का?
नाही, आताच्या घटकेला मला म्हणजे जी माहिती मिळाली होती की तो जो व्यक्ती होता तो शिरूरचा कोणीतरी होता, तो आला आणि त्यांनी तुमचा एक व्यक्ती द्या, आमच्यापैकी एक जण येईल आणि सेटलमेंट करण्याचं बघू असं जेव्हा सांगितलं तेव्हा मी त्यांना तिथेच, ते बोलता बोलता त्यांना तिथेच थांबवलं. त्याच्यापैकी एक माध्यमाचा माणूस देखील होता आणि मग मी ACPंना बोलवलं आणि त्यांच्यासमोर ही सगळी माहिती सांगितली की हा माणूस अगदी सिनियर PIच्या केबिनमध्ये जाऊन बसतो आणि बोलतो. म्हणूनच आज मी त्यांच्याकडनं त्याचा पूर्ण CCTV footage देखील मागवलंय. त्याच्यावर हा माणूस कोण होता, कशासाठी तिथे आला होता, सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
निश्चित. अंजलीजी, या सगळ्या संदर्भात आपण प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी धन्यवाद.